नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, lekha koshagar nashik विभागाचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. ज्या उमेदवारांनी nashik lekha koshagar विभागाचा कनिष्ठ लेखपाल पदाचा अर्ज सादर केलेला असेल ते आता ऑनलाईन पद्धतीने आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकतात. nashik lekha koshagar पदाची परीक्षा ही 23 मे 2025 रोजी होणार आहे. उमेदवारांचे हॉल तिकीट त्यांच्या खात्यात उपलब्ध करून दिलेले असून उमेदवारांनी आपल्या खात्यात लॉग इन करून प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्या. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. आता हॉल तिकीट असा पर्याय तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचे प्रवेशपत्र तुमच्यासमोर ओपन होईल. आता प्रिंट या बटनावर क्लिक करून हे प्रवेशपत्र तुम्ही PDF स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.